हाय, नमस्कार सगळ्यांना. तर त्याला छान असं आवरलं. पाऊस आला, कॅन्सल केलं होतं जायचं. परत आई म्हणते जा त्यांना नेऊन आणजा, आवरलंय म्हणल्या. होय आई. तर आम्ही सकाळ सकाळ लवकर उठून वगैरे सगळं आवरून हे करून घेतलं. म्हणलं कुठे येते पालखी आहे? उंडवडीत पालखी येते, पालखीला पाया पडायला जायचंय. तर म्हणलं हे जाऊन यावं आणि बाळाला पण घेऊन जावं. बाळ पण खूप दिवस झालं फिरलं नाही. होय, फिरलं नाही ना तू? आम्ही कुठं जायचं म्हणल्या ती घरीच असते आईंपाशी, उठत नव्हती. सकाळी बळच आईने उठावली. आणि काय तुला यायचंय का? यायचं पालखीला? यायचं वय बर, न्यायचंय की. आणि आजी नाहीत, आपा कुठे गेले तो भिजवायला खाल्ल्या शेतात. पाऊस आला तिथं काळा आहे की आबाळ, ती कुठे आहे?
पडेल आहे वावराचे.
पण ती कुणा कुठे आहे पण?
सावंतवाडीकडे.
सावंतवाडीकडं का? तर खाल्ल्या शेतावर पाऊस पडत असं आम्हाला वाटलं, जिकडं राणे मका वगैरे लावली तिकडं, पण काय पडलाच नाही. कशाला भांगवीस काढतीय? जा आजीकडं जा. <laughs> तिला माहिती नवीन साडी मम्मीने घातली आहे म्हणल्यावर आजी नाही कुठं जायची. तर छान असा आई साहेबांनी आणलेला ड्रेस घातलाय आज बाळाला. होय. आणि अजून बाळाला <laughs> छोट्या बाळांचे कपडे येतात. ते ड्रेस लांडा होतोय पण येतोय चांगला छान असा. तर म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. स्वयंपाक केला छान अशी वांग्याची भाजी, भाकरी, झाडून भांडी, कपडे, पसारा सगळं आवरून झालं. 10 वाजल्यात आता. आमचं पण आवरून झालंय. काय न्यायचंय बाबू तुला पण? काय ये न्यायचंय की, न्यायचंय की. तिला वाटतंय मला सोडून चालली ती. ती आता वळखाय शिकली आहे. नवीन कपडे कोणी घातली की त्याच्या मागं लागती. त्या दिवशी लग्नाला जाताना आईंनी पण नवीन साडी घातली कशी मागं लागत होती. मग नंतर न गेल्या तशा चुकून जावं लागतं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि पाऊस वगैरे नसला तर काढवा तिथं पण थोडासा व्हिडिओ मस्त असा छानपैकी पालखीचा वगैरे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. हाय, नमस्कार. चला, कुठे गेली पालखी पण?
त्याचप्रमाणे पोलीस डिपार्टमेंटने मनपूर्वक सहकार्य केले.
कुठे आहे वा? गेली का? तिकडे गेली पालखी. दर्शन झालं बरं का आमचं. चला तर आलो पालखीला, तुम्हाला तर माहिती आहे. आणि झालं दर्शन पण झालं आमचं. पालखीपाशी फोटो वगैरे काय काढायला एवढा वेळ नव्हता, थोडा उशीर झालता, पण दर्शन झालं. दर्शनाला महत्व हे तुम्हाला माहिती आहे. इकडं बाळ पण आहे, इकडं बाळ <laughs> गंधी लावला छानपैकी आम्ही. इकडं बघ बाबू, इकडं बघ, फोटो काढू एक. तर झालं दर्शन मस्तपैकी. आम्हाला काय वाटायचं सगळे माघारी चाललेत म्हणल्यावरती पालखी नाही काही काही, पण असं नाही, आहे पालखी. चल, काय काय शॉपिंग करून देतात आज? लय दुकान आले, सगळं खरेदी खायला वगैरे सगळं आलंय. काय दर्शन घेतलं का बाबू? दर्शन तर उशिरा का होईना आलो. पाऊस आलता त्याच्यामुळे आम्हाला जरा उशीर झाला मस्तपैकी. बाग बाबू.
माझ्या टिक्क्याला बघा, इकडे बघ, इकडे बघ. तर अशी चालत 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 पालखीच्या माग छानपैकी. तर आमच्या सासूबाई पण भेटल्या. होय, भेटले का? आजी सासूबाई म्हणजे आजच सासूबाई, बरोबर का? का चुकलं? तर पेढे भेटतात ह्यांच्याकडे. हे बघा, पेढा दिलाय. बासकी बाळ तुला की ए शुभ्रा ओ बाबू धर.
सुनबाई की माझी
हा, खा.
बघा नाही मी माझ्याकडं पेढा घेतला, अशीच सून गेली पलीकडं.
पेढा घेतला आणि गेली. तर असू द्या, झालं आता पालखीचं. आम्हाला वाटलं नाही व्हायचं दर्शन, पण झालं. गवली.
मला तर जवळ असून जाणं झालं.
का?
हिथंच कोण नाही त्यामुळं पडली तशी हिथनच मला पण.
हा हा. हा, नाही, आम्ही जवळ जाऊन पोरगी रडायला लागली, गर्दी चेंबा चेंब झाली की.
हा मग काय गर्दी कसली.
मग जाऊन तरी पण दर्शन नाही, आहे नाहीत आल्या.
उशाबाई नाही आली होय. होय, आणि यायचं का नाही एवढ्या जवळ?
उद्या जातील की बारामतीला.
उद्या बारामती मुक्कामी असते, मुक्कामी असते त्यामुळं.
तर असू द्या, काढला मस्त व्हिडिओ आहे का पेढा. हा.